तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग चोवीस. फोन बंद करून तो विचार करत होता. पावनीचा, त्याचा, त्या दोघांचा, त्यांच्या बाळाचा. पावनीसमोर सत्य कसं आणायचं हा मोठा गहन प्रश्न होता त्याच्यासाठी. तो त्या विचारात हरवला असतानाच त्याच्या सेक्रेटरीने फोन करून हर्षल आल्याचं सांगितलं. Yes, please send him inside. आता पुढे. नुपूरने पावनीला फोन केला होता. काल तिने विक्रांतला काय घडलं ते सगळं सांगून तर टाकलं, पण त्यामुळे तिला पावनीची जास्तच काळजी वाटत होती. पावनी, तू ठीक आहेस ना? फोन उचलल्याबरोबर पहिला तिने तोच प्रश्न केला. हो गं, मी ठीक आहे. पण मला ना आता एक दुसराच प्रश्न पडलाय. काहीतरी वेगळंच घडतंय असं वाटतं. पावनी काहीतरी गोंधळल्यासारखी वाटली नुपूरला. का? काय झालं? मिस्टर कारखानीस काही बोलले का तुला? ओरडले का तुझ्यावर? आपण सत्य सांगितलं त्याचा काही चुकीचा अर्थ तर नाही काढला ना मिस्टर कारखानीसांनी? पावनीला त्याचा काही त्रास तर होणार नाही ना? त्यांच्यावर विश्वास टाकून चूक तर नाही ना केली आपण? नुपूरला भीती वाटली. अगं नाही, उलट ना ते खूप सॉफ्टली वागतात आहे माझ्यासोबत. म्हणजे आता कसं सांगू तुला? पावनी शब्दांची जुळवाजुळव करत होती. पण नुपूर जरा जास्तच गोंधळात पडली. म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला? अगं खूप केअरिंग वागतात आहेत ते. शिवाय आजूबाजूला असताना असे वावरतात लाईक आम्ही दोघं खरंच हजबंड वाईफ आहोत अशासारखे. आणि आज तर सकाळी चक्क सकाळचा शर्टलेस असणारा विक्रांत तिच्या डोळ्यासमोर उभा राहिला. नुपूरला सांगायचीही लाज वाटली तिला. न जाणे तिला सांगितलं तर विक्रांतला कदाचित चुकीचं समजेल ती, जे तिला अजिबात नको होतं. कारण तिला स्वतःला जाणवत होतं की तो चुकीचा नाही, पण त्याचं वागणं आवडतं हेही सांगू शकत नव्हती. आज सकाळी काय? ती अर्धवट बोलून थांबली म्हणून नुपूरने पुन्हा विचारलं. ते ॲक्च्युली आज सकाळी माझी सगळी औषधं त्यांनी वेळेवर घ्यायला लावली मला. स्वतःच्या हाताने आणून दिली. माझ्या जेवणावर, खाण्यापिण्यावर सगळीकडेच नजर असते हल्ली त्यांची. काल रात्री माझ्या ताटात जबरदस्तीने वाढलं. सकाळी ब्रेकफास्ट करताना जबरदस्ती दूध प्यायला लावलं मला. विक्रांतने तिला त्याच्या नावाने हाक मारायला सांगितली ते मात्र ती काही नुपूरला सांगू शकली नाही. नुपूरही पावनीचं बोलणं ऐकून थक्क झाली. मी ज्या विक्रांतला भेटले आणि हे आताचे विक्रांत, खूप फरक आहे गं नुपूर. सुरुवातीला अगदी ॲरोगंट, अहंकारी, स्वार्थी वाटले होते. पण आता अचानक हा बदल. मला खरंच कळत नाहीये नेमकं काय सुरू आहे त्यांच्या मनात. पावनीने आपल्या मनातला गोंधळ बोलून दाखवला, पण तिच्यापेक्षा जास्त कन्फ्यूज तर नुपूर झालेली ते सगळं ऐकून. विक्रांतच्या मनात पावनीविषयी सॉफ्ट कॉर्नर समजण्यापलीकडे होता. तिला त्याचं कालचं बोलणं आठवलं. इथून पुढे पावनीच्या आयुष्यात कुठल्याही त्रासाची, संकटाची सावलीही पडणार नाही. तसं तो होऊ देणार नव्हता. पण हा साक्षात्कार अचानक कसा? मुळात जर त्यांचं लग्न फक्त डील आहे तर त्याने तिच्या भूतकाळात एवढा इंटरेस्टच का घ्यावा? प्रत्येक बारीकसारीक गोष्ट विचारली होती त्याने पावनीबाबत. एवढा मेहरबान का होता तो पावनीवर?
ती स्वतः गोंधळलेली होती तर पावनीला काय सांगणार? पण पावनीची हेल्थ पाहता तिने आता अति ताण घेणं चांगलं नव्हतं. शिवाय का कुणास ठाऊक, काल तिने विक्रांतच्या डोळ्यात पाहिल्यावर तिला त्याच्यावर विश्वास ठेवायची इच्छा झाली आणि तोच विश्वास तिने पावनीला पास ऑन केला. तू नको एवढा स्ट्रेस घेऊ. तू ना सध्या फक्त तुझ्या तब्येतीवर लक्ष दे. मला माझी भाची आणि माझी मैत्रीण दोघीही अगदी हेल्दी, गुबगुबीत असायला हवे आहेत. नुपूर मुद्दामच तिचं लक्ष डायव्हर्ट करत म्हणाली. माझी भाची. नुपूरच्या तोंडून ते ऐकूनच खूप छान वाटलं पावनीला. तिच्या बाळाच्या अस्तित्वाची जाणीव, ते जगात येणार आहे याची ग्वाही. त्याची या जगात येण्याची पार्श्वभूमी काहीही असो, पण इथून पुढे तिचं बाळ तिच्या जगण्याचा आधार असणार होतं. किमान ती तरी तसाच विचार करत होती. तिचा हात आपसुकच आपल्या पोटावर गेला आणि विक्रांत आठवला नसेल तर नवल. ज्या ज्यावेळी ती बाळाचा विचार करायची त्या प्रत्येक वेळी तिला विक्रांतची आठवण यायची. कारण तो नसता तर तीही आणि तिचं बाळही या जगात नसतं. पावनी, ऐकतेय ना मी काय म्हणाले ते? हो, पण तुला कसं माहिती की भाचीच होणार आहे तुला? पावनीनेही उत्सुकतेने विचारलं. तिच्या बाळाचा विषय निघाला तर तिच्या मनातही कुतूहल तयार झालं. कारण माझा सिक्स सेन्स सांगतोय मला. तुला मुलगीच होणार. तुझ्यासारखी गोड. छोटे छोटे हात, छोटेसे पाय, गोबरे गुलाबी गाल, काळेभोर इवलेसे डोळे. तिकडे नुपूर वर्णन करत होती आणि पावनीच्या डोळ्यासमोर ती इवलीशी आकृती तयारही झाली. आपसुकच तिच्या ओठांवर हसू आलं. <clears throat> उद्याचा विचार करू नकोस पाहू. जे घडतंय ते घडू दे. न जाणे देवाच्या मनात काय असेल. सध्या तू फक्त स्वतःकडे आणि आपल्या बाळाकडे लक्ष दे. नुपूर तिला समजावून सांगत होती. पण तिला स्वतःलाच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी होती खरं तर. हो, मी लक्षात ठेवेल. आणि मी काय म्हणते, तू तुझ्या डॉक्युमेंट्सबद्दल मिस्टर कारखानीसांना का नाही सांगत? त्यांच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही ती. मनात आणले तर तासाभरात तुझे डॉक्युमेंट्स तुझ्यासमोर हजर होतील. नुपूर म्हणाली. पावनीनेही विचार केला. खरंच विक्रांतने मनात आणलं तर तासाभरात तिच्या कॉलेजमधून तिचे डॉक्युमेंट, सर्टिफिकेट तिच्यासमोर हजर होतील. जो व्यक्ती तिच्या आत्याला आणि तिच्या मुलीला वठणीवर आणू शकतो, जो तानियाला जेलमध्ये पाठवू शकतो, तो काहीही करू शकतो. यशवंताला वठणीवर आणणं किंवा तानियाला जेलमध्ये टाकणं हे काही खूप मोठे चॅलेंजेस होते तिच्या दृष्टीने, जेव्हा की त्याच्या दृष्टीने चुटकी वाजवण्या एवढं सोपं काम होतं ते. ठीक आहे, बघते मी, बोलते त्यांच्यासोबत. पुढे एक दोन वाक्य बोलून नुपूरने फोन ठेवला. पण आता तिच्या डोक्यातले विचारचक्र वेगाने फिरू लागले. नेमकं काय कारण होतं विक्रांतच्या बदललेल्या अप्रोच मागे? त्याला भेटून विचारल्याशिवाय आता नुपूरला चैन पडणार नव्हतं. हाय विक्रांत, विराजला भेटून आलो. पहिल्याच दिवशी कामा बुडवून टाकलाय तू त्याला. येताना हर्षल विराजलाही भेटला. अगदी मन लावून इंदोरच्या प्रोजेक्टचं सगळं प्रोसेसिंग सानपांकडून समजून घेत होता तो. हर्षल समोरच्या चेअरवर बसत म्हणाला. विराजचं कौतुक वाटलं त्याला. या, तसा तो सिन्सिअरच आहे. शिवाय गरज आहे त्याची. समोरचं एक्सपान्शन त्यालाच बघायचंय. सो हे एक वर्ष सगळे बेसिक शिकायला हवे त्याने.
विक्रांत काहीतरी विचार करत म्हणाला. Yes, very true. आणि तू ते त्याला शिकवूनच राहशील. I am damn sure. Harshal हसून म्हणाला पण विक्रांत अजूनही कसल्यातरी विचारात गढलेला होता. हे, तू एवढा टेन्स का वाटतोय? उलट खुश असायला हवा तू. पहिले तर आपल्या विराजसाठी आणि दुसरं तानियासाठी. आताही हर्षलने वसून हसून म्हटलं पण विक्रांतच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले नाही. तो अजूनही त्याला टेन्शनमध्ये वाटला. काय घेशील? कॉफी? विक्रांतचा यंत्रवत प्रश्न. एवढा मोठा गेम केलेला त्या राजपूत पिता पुत्रीचा तू. It calls for whisky man and not for coffee. हे ऑफिस आहे माझं. इथे दारू पिणार तू? I know तुझं ऑफिस आहे हे. आणि मी कुठे आत्ताच म्हणतोय. या वीकेंडला भेटूयात ना आपण आपल्या नेहमीच्या ठिकाणी. या वीकेंडला फार्महाऊसवर जातोय आपण. विक्रांतने शांतपणे उत्तर दिलं. आज जरा जास्तच शांत वाटला तो हर्षलला. आपण? हर्षलने आश्चर्याने विचारलं. हो आपण. आजीसाहेबांना माझ्या आणि पावनीच्या हाताने कुलदेवतेची पूजा करून घ्यायची आहे आणि तिथूनच दोन दिवस फार्महाऊसवर जाण्याचा प्रोग्राम आहे. सो आपण सगळे जाणार आहोत. तू कधीपासून हे सगळं मानायला लागला? कुलदेवतेची पूजा अँड ऑल? कारण पूजा अर्चा देवधर्म या सगळ्यांशी विक्रांतचा दूरदूरपर्यंत संबंध नव्हता. I don't know. पण हे सगळं करून जर सगळं नीट होणार असेल तर I am ready to do anything. पूजा अर्चा करून पावनी त्याच्या आयुष्यात कायमची येणार असेल तर तो सगळं तयार करायला सगळं करायला तयार होता असं म्हणणं होतं त्याचं. खुर्चीला मागे टेकत एक दीर्घ सुस्कारा सोडत विक्रांत म्हणाला. विक्रांत, what happen? काल तू म्हणालास काहीतरी महत्वाचं बोलायचंय. काय झालं? पावनीसोबत काही वाद झाला का? Is she okay? कारण सध्या त्याच्या मित्राच्या आयुष्यात उलथापालथ करण्याची शक्ती फक्त या एकाच नावात होती आणि ते बरोबरही होतं. हर्षल, त्या रात्री माझ्यासोबत जी मुलगी होती ती पावनी होती. विक्रांत अतिशय थंड आवाजात म्हणाला. पण ते वाक्य ऐकून हर्षलच्या कानात मेंदूत भूकंप आला. जवळजवळ खुर्चीवरून उडालाच तो. What are you talking? त्याने मोठ्याने विचारलं. तेच जे तू ऐकलंय. विक्रांतचा आवाज अजूनही तसाच शांत होता. ती मुलगी पावनीच होती कशावरून? एवढा खात्रीने कसं काय सांगू शकतो तू? हर्षलला मात्र जराही विश्वास वाटला नाही त्याच्या बोलण्यावर. मी या क्षणी जिवंत आहे, तुझ्यासमोर बसलो आहे, ही गोष्ट जेवढी खरी आहे तेवढीच त्या रात्री माझ्यासोबत पावनी होती हेही खरं आहे. I don't know. तिला पाहिलं तेव्हापासूनच एक कनेक्शन जाणवायचं तिच्यासोबत. तिचा टच, तिचं अवतीभवती असणं, तिचा प्रेझेन्स सगळंच ओळखीचं वाटायचं. I tried to ignore but it was difficult. तिच्याकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न केला पण ते अवघड होतं असं म्हणाला तो.
And believe me, physical attraction नव्हतं ते. काहीतरी असायचं जे तिच्याकडे खेचून न्यायचं. It was from deep inside. तिला जितकेही वेळा स्पर्श केला असेल मी, ज्याही कुठल्या कारणाने, प्रत्येक वेळी तो स्पर्श त्या रात्रीची आठवण करून द्यायचा. विक्रांत अगदी मनापासून बोलत होता आणि हर्षल पार गोंधळून गेला होता त्याचं बोलणं ऐकून. साहजिक होतं, कोणीही गोंधळून गेलं असतं. पण तुला कसं कळलं ते? तू सांगितलं तिला त्या रात्रीबद्दल? अजून तरी तेवढी हिंमत नाही गोळा करू शकलोय मी. विक्रांतचा हताश, निराश आवाज. Then how you come to know? Obviously हा प्रश्न येणारच होता हर्षलच्या मनात. दोन तीन वेळा तिला विचारायचा प्रयत्न केला मी, नेमकं काय झालं होतं तिच्यासोबत, पण तिने टाळलं. मला वाटलं कदाचित तिच्या बॉयफ्रेंडने फसवलं असेल, पण त्या दिवशी फायनली तिने सांगितलं की हे सगळं जेव्हा घडलं that time she was not in her senses. माझ्यासोबत असणारी मुलगीही शुद्धीत नव्हती. बाही बाकी काहीच आठवत नव्हतं तिला. मी त्या माणसाचा चेहराही पाहिला नाही म्हणाली ती. म्हणून मग माझा संशय आणखीनच बळावला. Then I spoke with her friend Nupur. ती काल घरी आली होती. मग विक्रांतने हर्षलला त्याचं नुपूरसोबतचं सगळं बोलणं सांगितलं. पावनी, तिचं बालपण, तिचा स्ट्रगल, यशवंत आणि मीनाक्षीने तिला दिलेला त्रास आणि मग त्या रात्री घडलेलं सगळं. सगळंच्या सगळं त्याने हर्षलजवळ आपलं मन मोकळं करत सांगितलं. त्या रात्री पावनी होती. अंधारात तिचा चेहरा मी पाहिला नाही आणि तिने पाहिला असता तरी तो तिला आठवला नसता. You mean इतके दिवस तू ज्या मुलीला शोधत होता ती मुलगी तुझ्या घरात होती, तुझी बायको बनून? आता हर्षलच्या चेहऱ्यावर आश्चर्य हळूहळू आनंदात कन्व्हर्ट व्हायला लागलं होतं. म्हणजे तुला पावनी तिथे भेटते काय, तू तिला वाचवतो काय, नंतर तिच्यासमोर लग्नाचं प्रपोजल ठेवतो काय आणि ती तुझ्या घरात येते. Simply unbelievable man. हर्षलने इकडे तिकडे पाहत आपल्या केसातून हात फिरवला. खूप मोठा धक्का होता त्याच्यासाठी तो. सध्या तो जे फील करत होता ते शब्दात सांगण्यासारखं नव्हतं. एक एक मिनिट, म्हणजे पावनी प्रेग्नंट आहे आणि ते बेबी? आता त्याला पुढचं क्लिक झालं. हर्षलच्याने पुढचं बोलवल्याच गेलं नाही. माझं माझं आणि पावनीचं बाळ आहे ते. ते ऐकून हर्षलने उठून डायरेक्ट विक्रांतला घट्ट मिठी मारली. प्रचंड खुश होता तो आपल्या मित्रासाठी. कॉंग्रॅच्युलेशन्स विक्रांत, बाप होणार आहेस तू. I am so happy for you. हर्षलने <coughs> रागात खु खुशीत त्याला मिठी मारत म्हटलं. आता तर डबल पार्टी पाहिजे तुझ्याकडून. डबल कशाला, तुझं बेबी या जगात येईपर्यंत दर महिन्याला एक पार्टी घेईल मी तुझ्याकडून. प्रथमदर्शनी कुणालाही हे सगळं सोपं वाटत असलं, हर्षलच्या बाबतीतही तेच झालं. हर्षलच्या बोलण्यावर विक्रांत खिन्न हसला. Yes, I am going to be a father, but माझं नशीब खराब की तो आनंदही मला साजरा करता येत नाहीये. माझी बायको माझ्या डोळ्यासमोर आहे, पण तिला प्रेमाने मिठीतही घेता येत नाहीये. तिच्या पोर तिच्या पोटावर हात ठेवून माझ्या बाळासोबत गप्पा करता येत नाहीये. हे सगळे क्षण ज्यावर माझा हक्क आहे ते माझे असूनही माझे नाहीत हर्षल. एवढंच काय तर नवऱ्याच्या नात्याने आपलं कर्तव्यही निभावता येत नाहीये मला. पावनीची काळजी घेता येत नाहीये. ती घेण्याचा मी प्रयत्न केला तर प्रश्न, आश्चर्य आणि भीती दिसते तिच्या डोळ्यात मला. विक्रांत आपली हतबलता बोलून दाखवत होता.
Vikrant, I can understand. पण जर आता खरं काय ते कळलंय तर why are you hiding from her? खरं काय आहे ते सांगून टाक तिला. I am sure ती नक्की समजावून घेईल. थोडाबहुत राग येईल तिला, but I am damn sure ती समजूतदार आहे. नाही हर्षल, एवढ्या सहजासहजी हे शक्य नाही. जी चूक माझ्याकडून झाली आहे त्यानंतर पावनी समजून घेईल अशी अपेक्षा करणं it's not right. Vikrant म्हणाला तसं हर्षलने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. चूक? कुठली चूक? हर्षलला यातलं काहीच माहिती नव्हतं. After spending a night with her me blank cheque ठेवला होता तिथे तिच्यासाठी. विक्रांतने खाली मान घालत म्हटलं. अपराधीपणा त्याच्या आवाजात आणि चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. Seriously? How could you do this Vikrant? Harshal जवळजवळ ओरडलाच त्याच्यावर. ही गोष्ट अजिबात एक्सपेक्टेड नव्हती त्याला विक्रांतकडून. येस, विक्रांत निराश होत म्हणाला. अरे पण का? It was your wish. मग का असं वागलास? काय विचार केला असेल तिने तो चेक पाहून तुझ्याबद्दल? हर्षल चिडला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आल्यावर प्रचंड राग आला होता मला, तिचा आणि माझाही. असं कसं वागू शकलो मी? Why I cross my limits? शिवाय ज्या प्रकारे तिची कंडिशन होती, I thought की ती त्या पबमधलीच. त्यावेळी पहिला विचार तोच आला माझ्या डोक्यात. पावनीविषयी जो विचार त्याच्या मनात आला तो आता त्याच्याने बोलावल्याही गेला नाही. सो रात्रीची किंमत आणि आपल्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून चेक लिहून ठेवला होता मी. वाटलं त्या चेकसोबत सगळं सेटल होऊन जाईल. पण नंतर स्टाफकडून मला कळलं की तिने तो चेक नेलाच नव्हता सोबत. तिथेच टाकून गेली होती ती तो चेक. तिला चेकवरच्या नावावरून लक्षात आलं नाही? हर्षलचा प्रश्न लॉजिकल होता. चेकवर व्ही ए इंडस्ट्रीजचं नाव होतं. कदाचित तिच्या लक्षात आलं नसेल. Don't tell me की तिने तो चेक नेला नाही त्यासाठी तू तिला शोधत होता. तेही एक कारण होतं. तोच एक चेक तिथे ठेवून तिने माझ्या इगोला चॅलेंज केलं होतं. पण तेवढंच कारणही नव्हतं. जेव्हा मला कळलं की ती तिथे तो चेक ठेवून गेली तेव्हा मला डाऊट आला. कोणीतरी तिला मुद्दाम पाठवलं असेल माझ्या रूममध्ये. सो त्यासाठीही शोधत होतो मी तिला. पण मी जसं समजलं तशी ती नव्हतीच. त्यामुळे इतकं शोधल्यावरही मला सापडली नाही. नकळत बरेच गैरसमज झालेत हर्षल. अशा सिच्युएशनमध्ये तिने समजावून घेणं it's not easy. पण तरीही विक्रांत, मला वाटतं तू विश्वासात घेऊन तिला सगळं सांगायचा प्रयत्न केला तर कदाचित ऐकेल ती. तुझी बाजू समजावून घेण्याचा प्रयत्न करेल. No way Harshal, it's not so simple. इतर मुलींसारखी नाहीये रे ती. प्रचंड स्वाभिमानी आहे. लहानपणापासून स्ट्रगल केला आहे तिने प्रत्येक गोष्टीसाठी. तरीही माझ्यासोबत घरात आल्यावर कुठल्याच गोष्टीवर हक्क दाखवायचा प्रयत्न केला नाही. She never tried to take the advantage of the relation or the situation.
त्या चेकवरून मी तिच्याबद्दल काय विचार केला असेल ही गोष्ट खूप त्रास देईल तिला. त्या एका रात्रीसाठी मी तिला विकत घेण्याचा प्रयत्न केला असंच वाटेल तिला. आधीच खूप वाईट इमेज आहे माझी तिच्या नजरेमध्ये. सगळ्या गोष्टींमध्ये पै गोष्टी पैशांमध्ये तोलणारा, पैशांनी विकत घेऊ पाहणारा समजते ती मला. अशी व्यक्ती ज्याला आपल्या आजी आजोबांच्या भावनांचा आपल्या भावाच्या भावनांशीही काही घेणं देणं नाही. अर्थात मी वागलोही तसाच आहे म्हणा. एवढंच काय तर ती या घरातून निघून गेल्यावर आजीसाहेब आबासाहेबांना कन्व्हिन्स करण्यासाठी मी कारणही मी तिच्याजवळ बोलून दाखवलं. It was emotionless. Just imagine what must be she what must she be thinking about me. अशावेळी जर आताच तिला सगळं सांगितलं तर ती कितपत समजावून घेईल I am doubtful. शिवाय या सगळ्यातून ती दुखावली जाईल ते वेगळं. She is not in that situation की एवढा स्ट्रेस तिने बेअर करावा. I really don't want to lose her. I really don't want to lose her Harshal. विक्रांतच्या आवाजात हतबलता होती, जी आधी हर्षलने ती कधीच पाहिली नव्हती. किती रागाने आणि कठोर शब्दात म्हणाली होती ती की तो जो कोणी असेल तो नाक घासत जरी माझ्यासमोर आला तरी मी त्याच्याशी लग्न करणार नाही. Just imagine how much she hate me. Vikrant आणि त्याच्या मनाची अवस्था हर्षलला बोलून दाखवली. त्याला जे वाटत होतं ते बऱ्याच अंशी योग्यही होतं. आधीच विक्रांत आणि आधीचा विक्रांत आणि आता बदललेला विक्रांत याचा संबंध जर तिने वेगळ्या कुठल्या गोष्टींशी लावला तर सगळंच कठीण होऊन बसणार होतं. I can understand. पण फक्त तुलाच दोष देऊ शकत नाही ती. फक्त तुझाच दोष नव्हता तो. अग्रीड. पण मी थांबवू शकत होतो सगळं. तिच्या मते तर मी तिचा फायदा घेतलाय आणि आता तिला समजावून सांगायचा प्रयत्न जरी केला तरी तिला असं वाटू शकतं की फक्त बाळासाठी मी हे सगळं करतोय. What I really feel it may not reach up to her. त्याने आपोआप गुंता वाढेल हर्षल. कुठल्याही पुऱ्या पुराव्याशिवाय तिच्यासमोर तो उभा राहिला तर कदाचित त्याच्या मनातल्या भावना तिच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. त्याला भीती वाटत होती. माझं बाळ, पावनी दोघंही मला हवे आहेत माझ्यासोबत. I want my complete family with me Harshal. जेव्हापासून ही गोष्ट कळली आहे ना, कळत नाहीये की स्वतःच्या नशिबावर हसू का रडू. आनंद या गोष्टीचा आहे की ती मुलगी आणखी दुसरी कोणी नसून पावनीच आहे. आजीसाहेब आणि आबासाहेब, विराज ज्या कारणाने एवढे आनंदी आहे ते कारण कदाचित कायम त्यांच्यासोबत असेल. पण दुसऱ्या बाजूला जर पावनीने हे सगळं अमान्य केलं तर? तिने नाही समजून घेतलं, नाही विश्वास ठेवला माझ्यावर तर? सोडून गेली मला तर? I cannot imagine this. विक्रांतने हताशपणे हाताचे तळवे चेहऱ्यावरून फिरवले. हर्षलला आपल्या मित्रासाठी वाईट वाटत होतं, पण सध्या तरी तो त्याची काहीही मदत करू शकत नव्हता. तुझी अवस्था समजू शकतो मी. पण आता काय करायचं ठरवलंयस तू? तो समर काही बोलणार तेवढ्यात त्याच्या टेबलवरचा फोन वाजला. Sadanand is waiting for you sir, त्याच्या असिस्टंटने सांगितलं. Yes, send him inside. Sadanand परवानगी घेऊन आत आला. हर्षललाही तो ओळखायचा. हॅलो हर्षल सर, त्याने हर्षलला ग्रीट केलं. हाय सदानंद, काय म्हणतो, कसा आहेस? हर्षलनेही त्याची चौकशी केली. ठीक ठीक आहे सर मी.
What's the update? विक्रांतने त्याच्याकडे पाहत विचारलं. तो आता यावेळी आला म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाचे अपडेट द्यायला आला असेल. सर, मिस्टर राजपूतांनी दिल्लीपर्यंत फोन फिरवले आहे. इंडस्ट्रियल मिनिस्टर सातपुते साहेबांसोबत संध्याकाळची अपॉइंटमेंट आहे त्यांची. पाण्यासारखा पैसा ओतायला तयार आहेत ते, पण काहीही करून त्यांना तानिया मॅडमला या सगळ्यातून बाहेर काढायचं आहे. No need to give so much respect to that girl. She don't deserve it. त्याच्या आवाजात तानियासाठी राग होता, चीड होती. सॉरी, सॉरी सर, पण मला वाटतं ही मीटिंग जर झाली तर तानियाला सोडवू शकतील ते समोरच्या एक दोन दिवसात. सदानंद अगदी हळू आवाजात म्हणाला. विक्रांतने एक क्षण विचार केला. तानियाची तर तो एवढ्या सहजासहजी सुटका करणार नव्हता. फोन कर मिस्टर राजपूत सातपुतेंच्या पीएला. त्यांच्या साळ्याला ज्या जमिनीत इंटरेस्ट होता ती समोरच्या आठवड्याभरात त्याच्या हाती येईल म्हणून सांग. बदल्यात मिस्टर राजपूतांसोबतची मीटिंग कॅन्सल करायची त्यांनी आज. विक्रांतने आपलं प्रपोजल सातपुतेंसमोर ठेवायला सांगितलं. ओके ओके सर, मी सांगतो. आणखी काही? क्लब इल्युजन्समध्ये सव्वीस तारखेला कोण कोण होतं, कोण किती वाजता आलं, कोण किती वाजता बाहेर पडलं, तिथल्या सगळ्या रूम्स कोणाकोणाच्या नावावर बुक होत्या, सगळे डिटेल्स हवे आहेत मला, नाव नंबर सकट. शिवाय सीसीटीव्ही फुटेजही. त्याने आपली पुढची ऑर्डर सोडली. ओके सर, एक दोन दिवसात सगळं अरेंज करतो मी. सगळे डिटेल्स पाठवतो तुम्हाला. सदानंद नम्रतेने म्हणाला. उद्यापर्यंत. उद्यापर्यंत हवं आहे मला सगळं. एकूण एक डिटेल्स उद्यापर्यंत माझ्या टेबलवर हवी आहे. विक्रांतने नजर रोखून सदानकडे सदानंदकडे पाहत म्हटलं. ठीक ठीक आहे सर. बिचाऱ्याने घाबरून मान डोलवली. आधी त्या मुलीला शोधायची मोहीम आणि आता हे दुसरं काम. ती बाई आणि तिची मुलगी, त्या दोघींवरही अजिबात दया दाखवायची गरज नाही. आपल्या माणसांना सांगून ठेव. हे तो यशवंता आणि मीनाक्षीसाठी म्हणत होता. हो सर, बिलकुल. काहीच दया दाखवली जाणार नाही त्यांच्यावर. आणि तो सडकछाप गुंड, त्याची काय खबर? तो? त्याच्याविषयी सांगताना सदानंदला प्रचंड आनंद झालेला वाटत होता. त्याला तर या आयुष्यात आपल्या पायावर उभं राहता येणार नाही. एवढी हाडं तुटली आहे त्याची की जोडता जोडता बिचाऱ्या डॉक्टरलाही घाम येईल. विक्रांतने तारीफ केली नसली तरी सदानंद स्वतःच्या कामगिरीवर खुश होऊन अगदी मान डोलावून हसत म्हणाला. त्या घराचे डॉक्युमेंट्स? या माणसाकडे लिस्ट तयार होती बिचाऱ्या सदानंदसाठी. हो सर, रेडी आहे. यावर फक्त पावनी मॅडमची सही हवी आहे. एकदा का त्यांनी सही केली की घर त्यांचं. सदानंदने घराचे पेपर्स विक्रांतच्या हाती दिलेत. आपले सोर्सेस आणि कॉन्टॅक्ट वापरत विक्रांतने पावनीच्या आईवडिलांचं घर फायनली तिच्या नावावर करून घेतलं होतं. यशवंताला तर भनकही नव्हती सगळ्या गोष्टींची. लागा कामाला. मान हलवत हर्षलला नजरेनेच बाय म्हणत सदानंद तिथून बाहेर पडला.
या तानिया राजपूतच्या मागे एवढा हात धुवून का लागलायस तू? विक्रांत ज्या प्रकारे तिने बाहेर पडू नये म्हणून प्रयत्न करत होता ते पाहून हर्षललाही आश्चर्य वाटलं. त्या दिवशीचा मॉलमधला प्रसंग काही हर्षलला माहिती नव्हता. तिचा तर खूप मोठा हिशेब बाई बाकी आहे. She tried to hurt Pavani. मग त्याने मॉलमध्ये काय घडलं तो इन्सिडंट हर्षलला सांगितला. What a heartless girl she is. Thank God तू तिच्याशी लग्न केलं नाहीस. पण पावनी पावनी ठीक आहे ना आता? हो ठीक आहे, पण खूप वीक आहे ती. वजन वाढायला हवं तिचं. शिवाय सुधा मावशी म्हणाल्या की कुठलाही स्ट्रेस, टेन्शन योग्य नाही तिच्यासाठी. हं, विराजलाही कळलं असेल सगळं? हो, फायनली सगळं सांगावं लागलं त्यालाही. नाहीतर मिस्टर राजपूतांनी जे काही केलं आहे ते एवढ्यात त्याला मी सांगणार नव्हतोच. लुकिंग ॲट the situation मला वाटतं विक्रांत तू थांबून जावं. अशा परिस्थितीत जर सत्य तिच्यासमोर आलं तर एनिथिंग can happen. त्यालाही विषयाची ग्रॅव्हिटी कळली होती. म्हणूनच पहिले मला या सगळ्यांच्या मागे कोण आहे ते शोधून काढायचंय. I tell you, या सगळ्यांच्या मागे जो कोणी असेल ना त्याला सोडणार नाही मी. त्याच्यामुळेच पावनीवर ही वेळ आलीय. तसा तर त्याला अंदाज होता की हे नीच कृत्य कोणी केलं असेल. फक्त पुरावे हाती येण्याची देर होती. Yes, very true. जर त्या दिवशी तू वेळेत पोहोचला नसता तर? हर्षलने बोलून दाखवलं नसलं तरी विक्रांतच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. हा एकच विचार राहून राहून त्याच्या मनात यायचा आणि त्याचा त्याच्या अंगाचा थरकाप उडायचा. Don't worry Vikrant, everything will be fine. सध्या तुझी प्रायोरिटी पावनी आहे. तिला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस यायला नको. नाहीतर त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर आणि तुम्हा दोघांच्या बाळावर होईल. विक्रांतने मान डोलावली. बाकी तू पावनीच्या आत्याचा आणि तिच्या मुलीचाही निकाल लावलाय वाटतं? हर्षलने हसून विचारलं. त्यांचा रिझल्ट इतक्या लवकर लागणार नाही. त्यांनी पावनीला जो एवढे वर्ष त्रास दिलाय ना ते सगळं विथ कंपाऊंड इंटरेस्ट पे करावं लागेल त्यांना. त्या दोघींचं नाव घेतलं की आपोआप विक्रांतच्या कपाळावर आठ्या पडायच्या. हर्षलने त्याच्या बोलण्यावर हसून मान डोलावली. थोडंफार बोलून हर्षल निघाला. विक्रांत मात्र विचारात हरवला होता. त्याचं बदललेलं वागणं पावनीच्या मनात न जाणे किती प्रश्न उभे करत असेल. हा सुद्धा एक प्रकारे स्ट्रेसच होता तिला. पण त्याने मनोमन ठरवलं, तिला खुश ठेवायचं. तिची, आपल्या बाळाची खूप काळजी घ्यायची. फार्म हाऊसवरून आणि कुलदैवतेच्या दर्शनावरून परत आल्यावर तो तिला हे कराराचं लग्न आयुष्यभराच्या सोबतीमध्ये बदलवूया म्हणून रिक्वेस्ट करणार होता. आजीसाहेब, आबासाहेब आणि विराजचं नाव समोर करून त्याने तिला कायमचं तिथेच राहायसाठी मनवायचं ठरवलं. जोपर्यंत सगळे पुरावे हाताशी येत नाही तोवर तिच्या मनात वेगवेगळ्या शंका कुशंकांना जागा राहू नये यासाठी त्याने हे करायचं ठरवलं होतं. लंच टाईमच्या वेळी विराज स्वतः विक्रांतच्या केबिनमध्ये आला. सोबत सानपही होते. विराजची अगदी भरभरून स्तुती करत होते ते. प्रत्यक्ष कामाचा अनुभव नसला तरीही सगळं समजून घेण्यासाठी त्याची क्षमता वाखाणण्यासारखी होती. अर्थातच खूप ब्राईट स्टुडंट होता तो. थोडाफार कामाचं डिस्कशन झालं. सध्या बऱ्याच गोष्टींमध्ये विक्रांतचं लक्ष विभागलं गेलं होतं.
विक्रांतने घरी मंदाला फोन करून पावनीची चौकशी केली. त्याला मंदाकडून कळलं की तिचं जेवण आटोपलं आहे आणि ती सध्या आराम करते आहे. मंदाताई, तिने औषधं घेतली की नाही ते चेक करा. फोन मी फोन केला असता पण जर झोपली असेल तर डिस्टर्ब होईल माझ्यामुळे. मंदाने येऊन बघितलं तर पावनी झोपली नव्हती. तसं तिने विक्रांतला कळवलं. मग त्यानेच तो फोन डिस्कनेक्ट करून लागलीच पावनीला फोन लावला. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.